जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar.
राज्यातल्या गुलाबराव पाटलांनी बैठक घेतली, याला गती देण्याचा प्रयत्न चालू आहे.
सगळ्यांची जबाबदारी असं म्हणतायत, हे म्हणतायत की मगरमच्छ हा जो आहे, हे सगळं असताना या उन्हाळ्यामध्ये लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो.
वर्ष तीस वर्ष काही छोटा काळ नाही आहे. तीस वर्ष हे दोघं मिळून shivsena आणि भारतीय जनता पार्टी, इलेक्शन आला संभाजीनगर, हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद हेच मुद्दे काढायचे आणि लोक म्हणायचे की साहेब आम्हाला पाणी द्या ना, तर ते म्हणायचे की नाही आम्ही तुम्हाला मंदिर देणार. हा? आता भारतीय जनता पार्टीना लोक म्हणतात की साहेब तुमचे दोन दोन मंत्री केंद्राचे मंत्री औरंगाबादमध्ये आले, आम्हाला पाणी द्या ना, तर ते म्हणते नाही पाणी नाही, आम्ही गॅस देणार तुम्हाला, गॅसची पाईपलाईन टाकणार आहे. नाही पाहिजे आम्हाला गॅस फॅस काही. हा? हे सगळं त्यांचीही सेटिंग आहे गॅसच्या ठेकेदारांसोबत कशी आहे सेटिंग काय चाललेली आहे मलाही माहीत आहे आणि आपल्यालाही कळेल. ते ते लोकांना पाणी देण्याऐवजी ते म्हणते की गॅस देणार, आणि गॅस कुणाला पाहिजे? तुम्हाला आम्हाला लोकांना सगळ्यांना पाणी पाहिजे. आणि मी हात जोडून विनंती करतो त्यांना की पाणी द्या. पण दुर्दैव हे आहे की ज्या प्रकारे हे नवीन स्कीमचं काम ज्या गतीनं सुरू आहे, मला नाही वाटतं की चार पाच वर्षामध्ये काम होतील. कारण आपल्याला काम करायचे असेल तर नरेंद्र मोदीने ठरवलं की वीस हजार कोटीचा एक नवीन पार्लमेंट बिल्डिंग मला तयार करायची आहे आणि दोन वर्षाच्या आत मी वीस वर्षा वीस हजार कोटीचं काम करून देणार आहे नवीन पार्लमेंटचा. मग हे लोक एक पन्नास किलोमीटर पैठण पासून औरंगाबाद पर्यंत लाईन टाकण्यासाठी किती वर्ष घेणार आहे आणि कोणती रॉकेट सायन्स आहे हे? इतका वर्ष आज औरंगाबादमध्ये नवीन स्कीम मध्ये आपण बावन्न टाक्या तयार करत होते. या बावन्न टाक्यापैकी तुम्ही दरवर्ष पाच पाच टाक्या उभा केल्या असते तर आज औरंगाबादची हे व्यथा झाली नसती. पण जेव्हा लोकांनी पाणी मागितलं त्यांनी म्हटलं की नाही आम्ही तुम्हाला एक स्मारक बांधून देतो, एक पुतळा बांधून देतो.
पंचवीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून शहरातला तो मुख्य प्रश्न आहे आणि त्याच्या अगोदर समांतर जलवाहिनी पण आली होती आणि ती सुद्धा शिवसेनेमुळे ती पूर्ण झाली नाही असा अनेक आरोप होतोय.
नाही नाही, shivsena एकटंच नाही, shivsena सोबत भारतीय जनता पार्टी ही. आज काय आहे की ते ढोंग जे रचत आहे की पाणी नाही मिळत आहे. अरे जेव्हा गप्प बसले होते का तुम्ही? तुमचेही महापौर होते, तुमचेही स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन होते, तुम्ही सत्तेमध्ये फार होते तीस वर्ष. काही छोटा काळ नाही आहे, खूप मोठा काळ आहे. तीस वर्षामध्ये काय केलं मग तुम्ही?
बरोबर दादा, तुम्ही काय इतका मोठा आरोप करतायत तुमच्यावर सांगा की इतके वर्ष तुमची सत्ता आहे, हे सगळं मगरमच्छ असो भाजपचे म्हणतायत, भाजपचे हे अनेक वर्षांपासून सत्तेत आहेत पण त्यांनी मूळ प्रश्न सोडवला नाही.
थोड़ा पीछे होना है. हाँ सर, सॉरी. हाँ सर, थोड़ा सा सर सर थोड़ा
आता आत्ताची जी योजना आहे पाण्याची योजना ती सुद्धा कधी पूर्ण होईल हाही प्रश्न आहे.
सर थोड़ा प्लीज आ जाओ.
बरोबर आहे ना. भारतीय जनता पार्टी आम्ही महानगरपालिकेत मागच्या तीस वर्षासोबत होतो. महाविकास आघाडीचं सरकार यायच्या आधी भारतीय जनता पार्टीची क्लिअर क्लिअर सत्ता होती देवेंद्र फडणवीस साहेबांच्या. एकटी महानगरपालिकेची किंवा एकटी शिवसेनेची जबाबदारी नसते, ही सगळ्यांची जबाबदारी असते. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे, खासदार आहे, केंद्राचे मंत्री आहे. ज्या गोष्टी होतात त्या आम्ही केल्या आणि ज्या आमच्याकडून होत नाही त्या यांनी केल्या. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीची पद्धत या शहरात आहे.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर।